नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप छान सुंदर माहिती देणार आहे आणि ती माहिती अशा संदर्भात आहे की एक 9-10 शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि खूप छान सुंदर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर त्या सगळ्या शेळ्यांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ते सर्व शेळ्यांची माहिती मिळेल. आणि माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, चला तुम्हाला मी दाखवतो खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि मित्रांनो, ज्या शेळ्या विक्रीला आहेत त्यांचा नंबर आणि पत्ता वगैरे सर्व आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मी तुम्हाला दाखवतो शेळ्या. तर पहा मित्रांनो, ह्या आहेत शिरोईच्या पाठी आणि मित्रांनो ह्या पहिलारूच पाठी आहेत आणि दोन पाठी आहेत. बघू शकता, खूप छान सुंदर आणि लांबलचक मित्रांनो, पुऱ्या उंची मापाच्या आणि पहिलारू पाठी आहेत मित्रांनो. आणि या शिरोईच्या पाठी आहेत, बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटी आहेत आणि एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत आणि शिरोईच्या आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. आणि मित्रांनो, ह्या पाठी विक्रीसाठी आहेत. तर ह्या पाठी विक्रीसाठी आहेत सांगलीमधून, सांगली जिल्ह्यामधून विक्रीसाठी पाठी आहेत. खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीच्या पाठी आहे मित्रांनो. आणि बघू शकता ह्या दोन पाठी आहेत. पहा, ही इकडे एक उभी राहिलेली आणि एक ती पळती ती, अशा ह्या दोन पाठी सेम टू सेम, दोघी सख्या बहिणी सेम टू सेम दिसत आहेत. बघा, ही एक, हिला पहा ओळखू येण्यासाठी हिला खाली गलूल आहे आणि ती दुसरी पहा आता येईल पळत, तिला गलूल नाही आहे. बघा, हिला गलूल आहे आणि ही इथं उभी आहे, बघा हिला गलूल नाही आहे. तर या दोन्ही सेम सख्या बहिणी दिसत आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या सांगलीमधून आहेत आणि शिरोईच्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, मी इथं नंबर स्क्रीनमध्ये दिलेला आहे आणि आत्ता पण तो नंबर आपणाला पाहायला मिळेल. तर तो नंबर सांगतो मित्रांनो, बघा तो नंबर आहे 9860504610 असा तो नंबर आहे मित्रांनो. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि एक बिटलचा मेल पण आहे, तो सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. बघा मित्रांनो, खूप छान सुंदर क्वालिटीचा बिटलचा मेल आहे आणि जबरदस्त आहे, खूप लांब आहे, कानाची लेंथ वगैरे जबरदस्त आहे त्याची. तो सुद्धा विक्रीसाठी आहे. आणि तो मेल आणि ह्या दोन पाठी ह्या एकाच मालकाच्या आहेत मित्रांनो. तर त्याचा नंबर मी आता सांगितलेला आहे आणि स्क्रीनवर सुद्धा तो नंबर आपल्याला पाहायला मिळेल. तर बघू शकता हा बिटलचा मेल आहे मित्रांनो, खूप छान सुंदर टॉप क्वालिटीचा बिटल मेल आहे. आणि मित्रांनो, हा विक्रीसाठी आहे आणि हा सुद्धा सांगलीमधूनच आहे.
आणि खूप छान सुंदर क्वालिटीचा आहे. याचा कॉन्टॅक्ट नंबर आपण पहा स्क्रीनवरती दिलेला आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण ह्या दोन पाठींची आणि ह्या मेलची किंमत जाणू शकता. बघा मित्रांनो, हा स्क्रीनवर नंबर आहे, तर या नंबरवरून आपण कॉन्टॅक्ट त्यांना करू शकता आणि मी नंबर पण कॉन्टॅक्टमध्ये सांगितलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, 9860504610 असा तो नंबर आहे. तर पहा मित्रांनो, आता ही दुसरी शिरोही शेळी विक्रीसाठी आहे. यांचा पण सेपरेट दुसरा नंबर आहे. तर ही पहा समोर दिसते ही शिरोईची शेळी आहे मित्रांनो आणि खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीची आहे. आणि सध्या हिला मित्रांनो गामण आहे आणि खूप छान सुंदर शेळी आहे मित्रांनो आणि ही विक्रीसाठी आहे. तर त्याच्याचबरोबर हा बिट्टलचा मेल शेवगाव तालुका अहमदनगर चापडगाव शेवगाव तालुका अहमदनगर इथून ही विक्रीसाठी आहे. ही एक शिरोईची शेळी आणि हा बघू शकता बिट्टलचा मेल आहे. हा 8 महिन्याचा मेल आहे मित्रांनो आणि हा विक्रीसाठी आहे. खूप छान सुंदर क्वालिटीचा आहे आणि बघू शकता एक नंबर भारी मेल आहे. आणि मित्रांनो तो 8च महिन्याचा आहे आणि अजून आदत आहे, म्हणजे त्याने दातसुद्धा लावलेला नाही. तर मित्रांनो हा आहे शेवगाव तालुका आणि जिल्हा अहमदनगर आणि चापडगाव असं. आणि बघू शकता समोर बिट्टलच्या दोन फिमेल आहेत. खूप छान सुंदर टॉप क्वालिटीच्या फिमेल आहेत या. ह्यासुद्धा मित्रांनो विक्रीसाठी आहेत. बघा ह्या दोन फिमेल आहेत शेवगाव तालुक्यामध्ये आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहेत, त्यासुद्धा विक्रीसाठी आहे. फक्त हा समोर दिसतो हा मेल विक्रीसाठी नाही आहे. बघू शकता खूप छान सुंदर समोर दिसते बघा, ह्या दोन्ही पाठी आहेत, फिमेल आहेत. आणि ही पहा समोर शेळी आहेत, ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि हिला 3 पिल्ले आहेत मित्रांनो. खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. ही सुद्धा चापडगाव शेवगाव तालुका आणि जिल्हा अहमदनगर इथून विक्रीसाठी आहे मित्रांनो. त्याचबरोबर अजून इथं त्यांची शिरोई शेळी आहे. बघू शकता खूप छान सुंदर शिरोई शेळी आहे आणि मित्रांनो ही सुद्धा गामण आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीची आहे. बघू शकता. तर ही सुद्धा विक्रीसाठी आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आपण या माणसांना कॉन्टॅक्ट करून आपण यांच्याकडून खरेदी करू शकता. पहा ही दुसरी पाट शिरोईची आहे, खूप छान सुंदर आहे आणि गामण आहेत मित्रांनो, खूप छान सुंदर क्वालिटीचे आहे. तर त्यांचा नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, 8329654864 असा हा नंबर आहे मित्रांनो. हा नंबर नोट करून घ्या. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शिरोईच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि एक गावरान शेळी आहे, तिला 3 पिल्ले आहेत.
तर खूप छान. आणि त्यांच्याकडे एक बिट्टलचा मेल आहे, तो 8 महिन्याचा आहे, तो सुद्धा विक्रीसाठी आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. चापडगाव, शेवगाव तालुका, जिल्हा अहमदनगर इथून हे शेळ्या आणि हा एक बिट्टलचा मेल विक्रीसाठी आहे. जवळपास 6 ते 7 जनावरं हे एका ठिकाणाहून विक्रीसाठी आहे. तर नक्की आपण या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खूप छान सुंदर क्वालिटीचा मेल आहे बघा. डोळे एकदम पांढरे शुभ्र आहेत, नाकाचं जो पंच आहे तो सुद्धा चांगला आहे आणि 8 महिन्याचा मेल आहे मित्रांनो आणि तो विक्रीसाठी आहे. आणि मित्रांनो अजून दात लावले नाही, आदत आहे, बघू शकता. खूप छान सुंदर कानाची लेंथ वगैरे लांब आहे आणि उंच आणि पुऱ्या मापाचा आहे. त्याचबरोबर ह्या 2 फिमेल आहेत, ह्या सुद्धा विक्रीसाठी आहेत. तर नक्की टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत या सर्व आपण आता व्हिडिओमध्ये पाहिलेल्या. तर नक्की आपण या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. नंबर तुम्हाला मी दिलेला आहे. पुन्हा एकदा नंबर देतो ह्या शेळ्यांसाठी, ह्या पिल्लांसाठी 83296548 आणि 64 हा नंबर या शेळ्यांसाठी आहे. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि निश्चित आपणाला ह्या शेळ्या मिळून जातील. तर खूप छान सुंदर बिट्टलच्या पाठी आहेत मित्रांनो. जवळपास 3, 3.5, 4 महिन्याच्या पाठी असतील त्या. आणि ही गावरान शेळी आहे, खूप छान सुंदर क्वालिटीचे. 2 पिल्ले हिला, 3 पिल्ले आहेत तिला. तर खूप छान शेळी आहे, ही सुद्धा विक्रीसाठी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर यांचा मी दिलेला आहे आणि आत्ता पण मी कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे. तर खूप छान सुंदर क्वालिटीच्या शिरोई आणि बिट्टल मेल आणि फिमेल विक्रीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता आपण मी सांगितल्या नंबरवरती. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा. आणि मित्रांनो आपण ह्या व्हिडिओवरती संपर्क करू शकता, नंबर वगैरे मी सर्व दिलेला आहे. तर असो ठिकाणी ठीक आहे मित्रांनो, असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला खूप छान सुंदर माहिती मिळेल.